आजचा दिवस आहे माझ्यासाठी खास, कारण आज आहे माझा वाढदिवस. तर वाढदिवस म्हटला की सगळेच लोक आपल्याला पार्टी दे, केक दे असं म्हणतात. पण त्यांना काय सांगायचं की आपल्या आयुष्यातील एक वर्ष कमी झाला म्हणजे आपण आता म्हातारपणाकडे चाललेलो आहोत आणि आपण सेलिब्रेट करतो वाढदिवस म्हणजे केक काटून, कॅन्डल पेटवून. पण असं छोट्या मोठ्या गोष्टीतून आनंद तर शोधलाच पाहिजे. आयुष्याचं काही सांगता येत नाही कधी काय होईल, कारण सरासरी आयुर्मान आता कमी होत चाललेलं आहे. शुभ सकाळ मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कंटिन्यू जे डेली ब्लॉग आहेत ते भरपूर दिवसानंतर येतो आहे आपला. तर आज आहे 20 जून आणि 20 जूनला असतो माझा वाढदिवस. तर मी एकदम मस्त सकाळीच उठली आणि सकाळच्या कामाला आपल्या सुरुवात केली. तर सगळ्यात आधी अंगण झाडून घेतला, अंगणामध्ये पाण्याचा सडा टाकला, तुळशी पुढे रांगोळी टाकली आणि नंतर घर झाडला. घरातून झाडू काढून फरशी पुसायला घेतलं. इतकं गरम होते, सगळीकडे पाऊस येतो पण विदर्भामध्ये अजिबात पाऊस पडत नाही. कधीतरी थोडाफार येतो आणि त्या थोडाफारमुळे तर अजूनच जास्त उकडते. तर फरशी वगैरे पुसून घेतलं. त्याच्या सकाळी उठल्या उठल्या करून झालं, फ्रेश झाल्यानंतर आणि नेहमीचं गरम पाणी. तर आता मी दालचिनी आणि अद्रकचा थोडासा असा तुकडा टाकून गरम पाणी उकळून घेते आणि तो गरम पाणी मग आता मलासनमध्ये बसून मी सिप सिप करत पिते. कसं आहे, आता थोडंफार आपल्या तब्येतीकडे लक्ष देणं पण तेवढंच गरजेचं आहे. मध्यंतरी काही कारणामुळे मी तब्येतीकडे लक्ष दिलं नाही. मला माहीत आहे का, सकाळी सगळे झोपलेले असतात. सगळे म्हणजे कोण, आम्ही तिघेच असतो घरामध्ये. तर रुद्रांश, रुद्रांशचे पप्पा झोपलेले असतात. मी झाडू वगैरे लावते आणि फरशी पुसत पुसत गायत्री मंत्र किंवा हनुमान चालीसा लावते. तर त्याचा फुल आवाज येतो आणि त्याच वेळेस मोबाईल आपलं जे शूटिंग असते ते शूटिंग होत असते, व्हिडिओ शूट होत असतो, म्हणून सगळा आवाज मी म्यूट केला. तर फरशी पुसता पुसता मी तुम्हाला दाखवते. हे तांदूळ आहेत सासरहून आणलेले, तांदूळच नव्हते, सासऱ्यांनी पेपर गाडीमध्ये तांदूळ पाठवतात, त्याचा जे काही भाडा असेल तो आपल्याला द्यावा लागतो. तर मग इकडे आम्ही रिसीव्ह करतो त्यावेळेस त्यांना भाडा देतो. तर फरशी वगैरे पुसताना खाली तांदूळ भिजतात, म्हणून मी अशी एक दगडाची फरशी ठेवली खाली आणि त्याच्यावरती मग तांदूळ ठेवले आहेत. खाली आहेत जे ते सगळ्यात आधी जे खाली आहेत ते आहेत गहू. गहू आणि तांदूळ पाठवले होते, तर गहू अजून आहेत माझ्याकडे, म्हणून आत्ता सध्या तरी त्या गव्हाचा उपयोग नाही आहे, म्हणून सगळ्यात आधी खाली गहू ठेवलं आणि त्याच्यानंतर एक पिंप भरून ठेवलं मी तांदूळ, जे की आम्ही डेली खातो पिंपामधलेच काढून काढून. उरलेले तांदूळ गोणीमध्येच बांधून ठेवले, म्हणजे काही होणार नाही. आंघोळ वगैरे झाली आणि भरपूर दिवसानंतर मी साडी घातली आहे. सासरी वगैरे गेलो तर कंपल्सरी साडीच घालावं लागते, तिकडे घालते मी. आणि इकडे असलं ना तर ड्रेस म्हणा किंवा घरी गाऊन काही, मग काही पण आपण आपल्या आवडीने घालतो, पण साड्या क्वचितच घालतो. तर भरपूर दिवसानंतर मी आज साडी घातली. पूजेचे सगळं साहित्य, देव पुसायच्या कापड वगैरे आणि देवांच्या मूर्त्या वगैरे मी सगळं धुवून स्वच्छ करून घासून ठेवल्या होत्या. तर ते आता देवपूजा, आंघोळ झालीच आहे, तर देवपूजा वगैरे करायची आहे म्हणून घेऊन जाते. आणि माझा कॅमेरामॅन आहे रुद्रांश, तर तो इतका हलवतो, व्यवस्थित व्हिडिओ काढत नाही. त्याला सांगितलं तर त्याच्या नाकी नऊच येतात. मग काय, असं कसं पण काढू दे. बऱ्याच दिवसानंतर साडी घातली तर घातली, पण ही कधीची आहे तुम्हाला सांगते. तर रुद्रांश व्हायलाच होता, जस्ट माझं लग्न वगैरे झालं होतं. आणि एक असते ना आपल्याला साड्यांची आवड, तर त्यावेळेस मी ह्या दोन साड्या पहिल्यांदा मेसोवरून ऑर्डर केल्या होत्या, तर त्याच आहेत. तर त्या दोन्ही साड्या मी अजूनपर्यंत घातल्या नाही, पहिल्यांदाच ही साडी घालते आहे. ते पण ब्लाऊज खूप टाईट होत होतं, तर माझी मी टेलरिंगला देते त्यावेळेसच सांगते की दोन चार शिलाया करून ठेव आणि थोडंसं असं कापड पण बाकी ठेव म्हणून, तर त्याच पद्धतीने ठेवते. आणि माझी एकच टेलरिंग आहे जी माहेरीच आहे आणि तिच्याकडूनच मी शिवून घेते. तर मग त्या दोन तीन शिलाया मी काढल्या, लास्टवाली एक शिलाई ठेवली आणि ही साडी घातली. का तर माझा वाढदिवस आहे म्हणून. कसं वाढदिवसाच्या दिवशी असं वाटते ना आपल्याला, उत्साह असतो, आनंद असतो, तर म्हटलं आज साडीच घालूया. चला आता देवपूजा करायची. तर सगळ्यात आधी मी आता आपल्या गॅसची पूजा करते. रात्रीचंच मी मस्त गॅस असं क्लीन करून ठेवते, गॅस ओटा वगैरे, नेहमीची सवय आहे ते. तर सकाळी कसं आपल्याला प्रसन्न वाटतो, छान वाटतो, असं घाण दिसत नाही आपला गॅस ओटा. आणि आपल्याला सकाळी उठल्या उठल्या किचनमध्ये गेल्यावर फ्रेश वाटतो, प्रसन्न वाटतो, असं घाणपणा दिसत नाही. आणि रोजची सवय आहे, मी रात्रीलाच गॅस ओटा आपला क्लीन करून ठेवते. आणि चला आज आपली गॅसची किंवा किचनमध्ये अन्नपूर्णेची पूजा करूया. कधी कधीच, कधीतरी करते मी, नेहमी करत नाही, पण 8-15 दिवसातून एकदा तरी करते. आणि आज होता वाढदिवस, तर म्हटलं सगळे छान असं देवांची पूजा करायची, आपल्या किचनची, अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा करायची. गावाकडे ना कसं आहे, चुलीवरती स्वयंपाक करायचं असते, तर चुलीमध्ये इस्तो पेटवायच्या आधी चुलीला सारवलं जाते, चुलीवरती छान अशी रांगोळी काढली जाते आणि क्वचित किंवा कोणी अगरबत्ती वगैरे पण लावतात. आणि पण कंपल्सरी चुलीला सारवून रांगोळी वगैरे काढूनच नंतर मग इस्तो लावला जातो. पण आपलं गॅसचं तसं नसते. उठल्याबरोबर आपण फ्रेश होतो, ब्रश वगैरे करतो आणि गरम कोमट पाणी प्यायसाठी पटकन गॅस पेटवून घेतो. हां, पण कधी कधी अशा पद्धतीची आपली गॅसची पूजा केली पाहिजे. सगळ्यात आधी मी ठेवला चहा. रुद्रांशचे पप्पासुद्धा आंघोळीला गेले होते, तोपर्यंत माझा चहा वगैरे पण होतो आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात ना. आणि आज आता सकाळी सकाळी रुद्रांशला इडल्या करून द्यायच्या आहेत, तर खोबऱ्याची चटणी आणि इडल्या. उद्या बघू आता सांबार वगैरे करायचं, आता वेळेवर काही होत नाही. आणि हे जरा खाऊन वगैरे पण जाणार नाश्त्यामध्ये, आणि जर सांबार करायचं म्हटलं तर उशीर होणार. आणि तोपर्यंत मग माझे स्वयंपाक पाणी सगळी कामं झाली आणि रुद्रांश पण आपलं काहीतरी करतो आहे, त्याचं तर काही ना काही चालूच असते. आणि आज जेवणामध्ये बनवली मी चण्याची हरभऱ्याची भाजी, भात आणि पोळ्या नाही केल्या, कारण इडली इडली बनवली म्हणून. आणि रुद्रांश आता इडली खातो, तर पोळ्या असल्या नसल्या त्या दिवशी तर काही फरक पडत नाही. त्या दिवसामध्ये किंवा एवढ्या वर्षामध्ये त्याने इडल्या कधीच खाल्ल्या नाही. इडल्या करते मी नेहमी नेहमी, म्हणजे कधीतरी करते, पण डोसे नेहमी असतात आमच्याकडे. या रुद्रांशला डोसे आवडतात म्हणून. पण आता आम्ही जेव्हा फिरायला गेलो त्यावेळेस त्याला डोसे पण खाल्ले त्याने आणि याच्या वयीचे मुलं मग इडली खात होते, तर त्यांचं बघून याने इडली खाल्ली एक दिवशी. तर मग अशा पद्धतीने त्याने दोनदा इडल्या खाल्ल्या. तर तेव्हापासून त्याला इडल्या आवडायला लागल्या आणि तेव्हापासून म्हणजे 8 दिवस झाले नसतील येऊन, तर त्याने दोनदा इडल्या बनवून मागल्या आणि 2 दिवसामध्ये 3-4 वेळेस त्याने इडल्या खाल्ल्या, 3-4 वेळेस इडल्या बनवली. म्हणजे एकदा आपण हे बेटर बनवतो तर मग 2-3दा तरी आपण बनवतोच बनवतो. एका वेळेस एक पात्र बनवलं आणि संपेल असं तर नसतेच, आपण जास्तच बनवतो. तर तशा पद्धतीने त्याने मस्त पोट भरून खाल्ल्या. आता तो इडल्यावर उतरला. बघू आता इडलीचा आवड त्याच्या किती दिवसापर्यंत टिकते. इकडे चहा वगैरे बनवत आहे, शिजत आहे, तोपर्यंत मी करून घेतली आपली देवपूजा. स्लो गॅसमध्ये ठेवलं आहे मस्त चहा आणि आपली देवपूजा. तर कालच मी कड्या आणल्या होत्या फिरायला गेली तेव्हा. कधीतरी कड्या मिळतात आणि तोडणारे भरपूर असतात, झाड कमी आहेत त्याच्यामुळे. आणि जेवढं ड्रेसमध्ये गाऊनमध्ये छान दिसत नाही तेवढं आपण साडीमध्ये छान दिसतो, नाही का? पण साडी घालायचाच कंटाळा येतो आणि ड्रेस गाऊन कसं पटकन घातले जातात. साडी आपण नेहमी घालत नाही, त्याच्यामुळे आपल्याला सवय नसते पटकन घालायची, जरा उशीर लागतो आणि म्हणूनच कटकट वाटते. पण आता मी पण ठरवलं आहे, भरपूर साड्या आहेत कपाटामध्ये, अजिबात कपडे ठेवायला जागा नाही. तर काही साध्या साड्या आहेत, ते एक दोनदा घालायच्या आणि त्याची वाकड शिवून घ्यायची किंवा गोधडी शिवून घ्यायची असं मी ठरवलं. तर आता मी आठवड्यातून एकदा तरी म्हणजे बाजाराच्या दिवशी तरी मी आता साडी घालायचं असं ठरवलं आहे. बघू आता कसं होते <laughs> माझा निर्णय. तर देवपूजा छान झालेली आहे बघा, मस्त फुलं आणली होती. तर फुलांमुळे देवांच्या मूर्त्या पण दिसत नाही. आणि आता आम्ही फिरायला गेलो होतो, तिथून काय गणपतीपुळेमधून मी एक गणपतीची मूर्ती आणली, बाकी काहीच नाही आणली. बाकी काय काय मूर्त्या आहेत माझ्याकडे आणि भरपूर मूर्त्या झाल्या. छोटासा मंदिर आहे आणि किती मूर्त्या ठेवायचे, पण गणेशजीची एक मूर्ती आणली. असो गणेशजी आपल्या घरामध्ये. तसं तर आहे माझ्याकडे, मी अक्षय तृतीयाला गणपतीची एक मूर्ती घेऊन आणली होती पितळेची. तर माझा चहासुद्धा झाला. आता रुद्रांशच्या पप्पांना चहा देते, मी पण चहा पिऊन घेते. आणि
चण्याची आवडती भाजी है ना रुद्रांश?
पहले तो नहीं, पहले खातू तो आता खाना बंद किया, अब भी खाना।
खाना बंद किया था बीच में और अब भी खा रहा है और खाना ही पड़ता है. अच्छी बात होती है चना वना खाना, सब कडधान्य खाना चाहिए, सब पालेभाज्या खाना चाहिए, सब वो आलू वांगा गोभी ये सब चीज़ें खाना चाहिए, लेकिन तुम खाते नहीं. खाना चाहिए क्या नहीं? खा लो अभी जितना खाना है उतना, आराम से खा. पानी ज़्यादा मत पी, पानी ज़्यादा पिएगा तो खाना नहीं खाएगा.
हाँ, खा ले.
फिरायला गेलो होतो त्यावेळेस खूप गरमी होती. गरमी होती तर होती, फिरायचं म्हटलं तर ऊन वगैरे पण होती बरीच आणि त्याच्यामुळे ना चेहरा एकदम असा ड्राय झाला होता. आणि गोव्याला थांबलो आम्ही 3 दिवस. मग तिथे सारखं सारखं बीचवर जायचं, भिजायचं आणि खाऱ्या पाण्यामुळे ना असं चेहऱ्यावरचं एकदम असं कोस निघाल्यासारखं होत होतं आणि एकदम ड्राय स्किन झाली होती आणि कसं काळपट असा रंग चढला होता अंगावरती, अशी वेगळीच टॅनिंग झाली होती फेस वगैरे किंवा पूर्ण बॉडीच. आणि आता 2-4 दिवस किंवा 8 दिवस जवळपास होत आले, तर आता थोडासा माणसाच्या चेहऱ्यामध्ये, शरीरामध्ये थोडासा असा फरक जाणवते. आणि एक गोष्ट चांगली आहे की एवढे दिवस प्रवास केलो, बाहेरचा खाणं पिणं झालं, पण आल्यानंतरसुद्धा तब्येत मस्त छान अशी ठणठणीत आहे, सर्दी नाही किंवा खोकला नाही. असं बघितलं तर मला तर असं 5-6 वर्षांनी एकदा कधीतरी सर्दी होते, अशी सहसा होत नाही. तसंच माझ्या रुद्रांशला पण बरीच कमी होते आणि ह्यांना कधी कधी होत होती, पण ह्यांना पण ह्या वेळेस इथलं तिथलं पाणी पिलं पण अजिबात निघालं नाही. म्हणजे यांची पण आता इम्युनिटी पॉवर चांगली सुधारली असं म्हटलं तरी चालते. आणि खरं म्हणजे आपण कुठेही खाओ, कसंही पाणी पिओ, वेगळ्या ठिकाणाचं खाणं पिणं, कुठचा पण आपण खाल्लो पिल्लो तरी निघालं नाही पाहिजे. म्हणजे आपली जी तब्येत आहे, आपल्या शरीरावरती, तब्येतीवरती अजिबात फरक पडला नाही पाहिजे. त्यासाठी आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली असली पाहिजे, जेणेकरून आपण कुठल्याच वातावरणामध्ये, कशाच राहणीमानामध्ये व्यवस्थित राहू शकू. मध्यंतरी 3-4 महिने मी अजिबात व्यायाम केला नव्हता. असं काही चांगलं झालं होतं आणि ते चांगलं झालेलं मग वाईट पण झालं. त्याच्यामुळे मग खाणं पिणं व्यवस्थित झालं होतं माझ्या त्यावेळेस, सगळ्या काही गोष्टी मी चांगल्या सांभाळल्या होत्या, तरीसुद्धा असं काही वाईट घडलं तर ते घडायला नको पाहिजे असं झालं होतं. मग व्यायाम वगैरे पण लक्ष नव्हतं दिलं त्यावेळेस, खाणं पिणं व्यवस्थित असल्यामुळे, आणि त्याच्यामुळेच तब्येतीवरती छान असा परिणाम झाला की गोल गुळगुळीत दिसायला लागले. मग आता काय, आता जे दिसते त्याला थोडंसं कमी करायलाच पाहिजे. तर आता मी 2 दिवस झाले की दोरीवरच्या उड्या वगैरे सुरुवात केली. तर म्हटलं आता साडी घातली आहे तर घातली आहे, बघू आपण साडीवर पण उड्या स्किपिंग करू शकतो की नाही. तर मी आता 2-3 दिवसच झाले, ती कंटिन्युटी मी म्हणजे सुरू राहावी याच्यासाठी म्हटलं आता आपण उडी मारूयात, साडी घातली तरी काही फरक पडत नाही. तर हे मला हसत होते, रुद्रांश पण हसत होता आणि आमच्या बाजूची निधी आली होती, ती पण हसत होती. तिने तर पहिल्यांदाच बघितलं होतं की मी उड्या मारते किंवा योगा करते किंवा व्यायाम करते. आता सकाळच्या वेळेस थोडंफार करते, पण संध्याकाळी मी अर्धा पाऊण तास कंटिन्यू आता द्यायचं ठरवलं आणि मी करते आहे. थोडंसं आता आपल्या शरीराकडे पण लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. मध्यंतरी भरपूर खाणं पिणं झालं, फळ म्हणा, औषधी म्हणा आणि गोळ्यांचं प्रमाण वगैरे जास्त होता, त्याच्यामुळे तब्येतीवर थोडासा परिणाम झाला. वेट पण वाढला होता, भरपूर असा वजन वाढला होता. जो माझा कमी राहायला पाहिजे तो 7-8 किलोनी वाढला होता. आता तो मेंटेन तर करावाच लागेल.
निधीला रुद्रांश सांगत होता की माझी मम्मी मी झोपला असतो त्यावेळेस व्यायाम करते, योगा करते, हा करते, तो करते, उड्या मारते, रुद्रांश सांगत होता. आणि ती पण म्हणत होती, काकू तुम्ही रोज करता का? मी म्हटलं हो रोज करते. आणि नंतर होता काल म्हणजे शनिवार, शनिवारचा बाजार आणली. तर 2 दिवसाचा थोडासा क्लिप टाकली आहे. तर शनिवार बाजार आणि शनिवारीच माझा भाऊ आला होता, त्याने बरेच काय काय सामान आणून दिले होते आणि त्यांच्यासोबतच मग रुद्रांश गावाला गेला. आणि मला अजिबात करमत नव्हता. तो गेला असेल 2 एक वाजे आणि अर्ध्या दिवसामध्येच गेला आणि अर्ध्या दिवसापासून अजिबात करमत नव्हतं.
30 रुपयाला अर्धा किलो अद्रक. तर आधीची पण थोडीशी होती आणि आपल्याला नॉनव्हेज वगैरे आपण खातो, चहामध्ये वगैरे टाकतो, तर मग जास्तच आणून घेतली. आता आपल्याला पावसाळ्याभर तरी बघायला नाही लागणार. आता आम्ही दोन जण, दोनच व्यक्ती आहो म्हणून. आणि आंबे आणले होते दुपारी, माझा भाऊ आला होता तर आंबे पेरू आणले होते, थोडेसे फ्रीजमध्ये ठेवले. सगळेच मग एका दमात पिकतात आणि खराब पण होऊन जातात, म्हणून फ्रीजमध्ये ठेवले आहे. जरा असे हिरवट आहेत, त्यांना आता दाबल्यासारखं करून एखाद्या पिशवीमध्ये, थैल्यामध्ये वगैरे ठेवून देणार आहे. भाऊ आला होता तर त्यांनी बऱ्याच अशा गोष्टी आणून दिल्या, आंबे, पेरू, 1-1.5 लिटर दूध आणलं आणि हे तांदूळ आणून दिले, मुरमुरे वगैरे जे काही असं थोडा थोडा तरी पाठवत राहते आई. तर अशा बऱ्याच अशा गोष्टी आणून दिल्या आणि आता रुद्रांश ना त्यांच्यासोबत गावाला गेला.
आज बाजारामध्ये पालेभाज्या नव्हत्या आणल्या, फक्त कोथिंबीर आणला होता, तेवढा स्वच्छ करून घेतला. आणल्या आणल्या पालेभाज्या असेल, कोथिंबीर असेल, मी आणल्या आणल्या स्वच्छ करून घेते. आणि रुद्रांश गेला आहे आपल्या मामासोबत गावाला. त्याला नको जाऊ जाऊ म्हटलं तरी गेला. जायचं बरं आहे, पण तो खात नाही पेत नाही व्यवस्थित, सगळ्याच भाज्या वगैरे खात नाही. आणि आपले आईवडील शेतीवाले, त्यांना अजिबात वेळ नसते, याच्याकडे कुठे लक्ष देणार. आणि रोडावरचं घर आहे, खेळायला बराच असा काही काही आहे, तो काय काय करत असतो, म्हणून मला असं पाठवूसं नाही वाटत. आणि पहिली वेळ आहे की तो गेला, नाहीतर 6 वर्षाचा झाला तितक्या कालावधीमध्ये तो कधीच मला सोडून एकटा गेला नाही. इवन मी आईकडे पण गेली आणि बँकेत वगैरे मला जायचं असलं तरी तो माझ्यासोबत यायचा, दिवस दिवसभर उभा राहायचा किंवा दिवस दिवसभर फिरायचा माझ्यासोबत. पण आईच्या घरी राहा म्हटलं तर राहत नव्हता आणि सासरी तर राहायची गोष्ट लांबच राहिली. आता माहीत नाही राहते की नाही, तर पहिला अनुभव. आणि मुलांना जाऊ पण दिलं पाहिजे, मोकळं सोडलं पण पाहिजे, त्यांना तशी सवय पण झाली पाहिजे. कसं आपण आपल्याला पण कधी कधी काही कामं असतात, इमर्जन्सी असतात, तर अशा ठिकाणी जायचं असते की त्या ठिकाणी मुलांना घेऊन जाऊ शकत नाही, अशा ठिकाणी कधी कधी जावं लागते. त्यासाठी मुलांना पण एकटं राहायची सवय असली पाहिजे. चला, मी इथेच आपल्या ब्लॉगचा एंड करते.